हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. जर तुम्ही प्लांट लवर असाल, बाल्कनी गार्डनिंग करत असाल किंवा नुकतंच गार्डनिंग सुरू केलं असेल तर मात्र आजचा आपला व्हिडिओ तुमच्यासाठी गोल्ड आहे. मी आज अशा काही इन्स्ट्रुमेंट, टूल्स आणि प्लांट स्टँड विषयी दाखविणार आहे जे प्रत्येक प्लांट लवरकडे असायलाच पाहिजे. गार्डनिंग सोपी, नीट आणि सुंदर बनवणारी ही प्रोडक्ट मी मीशो आणि फ्लिपकार्टवरून घेतलेली आहेत आणि ऑनेस्टली मला खूप आवडलेली आहे. मंडळी, गार्डनिंग म्हणजे फक्त झाडांना पाणी घालणं नाही, तर ती एक थेरपी आहे. रोजचा स्ट्रेस कमी करणारी प्रॅक्टिस आहे. पण याच वेळी चुकीचे टूल्स, तुटके स्टँड किंवा बेंडिंग मेटल हा संपूर्ण आपला फुल मूड स्पॉईल करू शकत असतो. म्हणून आज मी जे दाखविणार आहे ना ते पर्सनली वापरलेले, टेस्टेड आणि प्लांट लव्हरसाठी मात्र मस्ट have आहेत. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील मनपूर्वक स्वागत करते आपल्या Simple Gardening Marathi चॅनलवर. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आपल्या सर्वात पहिल्या इन्स्ट्रुमेंटला, जे आहे प्लांट स्टँड. मंडळी, प्लांट स्टँडची सर्वात मोठी गरज म्हणजे स्पेस मॅनेजमेंट होय. सो या ठिकाणी मी एक व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल अशा दोन्ही प्रकारचे प्लांट स्टँड मागवलेले आहेत. सो यामध्ये अगदी कमी जागेमध्ये जवळपास आठ ते दहा प्लांट अगदी इझिली येऊ शकतात. त्याचप्रमाणे आपण या स्टँडचा वापर इनडोअर असो किंवा आउटडोअर असो दोन्ही ठिकाणी करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येत असतो अशा ठिकाणी आपण हे जे स्टँड आहे त्यांना मूव्ह करू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, प्लांट स्टँडने फ्लोअर देखील महत्त्वाचा म्हणजे क्लीन राहत असतो. त्याचप्रमाणे यावर कुठल्याही प्रकारे पाण्याचे डाग किंवा मातीचे डाग देखील फ्लोअरवर येत नसतात आणि सजावट देखील त्याने इन्स्टंट येत असते आणि सुंदर देखील दिसत असतं. सो या ठिकाणी मी चोवीस इंच मेटल स्टँड मागवलेला आहे जो रस्ट प्रूफ आहे आणि याचे महत्त्वाचं म्हणजे याचे लेग्स देखील बेंड होत नाही. यावर तुम्ही हेवी पॉट अगदी इझिली ठेवू शकतात आणि होल्ड देखील राहत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी रबरचे याला लेग्स दिलेले आहेत किंवा बटन दिलेले आहेत, त्याने स्किट. मंडळी, या ब्लॅक मेटल स्टँडला अशा प्रकारचे रबरचे जे काही बॉटम दिलेले आहेत याने सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी पाणी जरी जमा झालं तरी देखील मात्र बॉटमला कुठल्याही प्रकारचा गंज येणार नाही. त्याचप्रमाणे याची जी ग्रीप आहे ना ती अतिशय फिक्स बसत असते, त्यामुळे सारखं स्टँड हलण्याची देखील भीती नसते. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कितीही हेवी मातीने भरलेल्या कुंड्या या मेटल स्टँडवर ठेवला तरी देखील मात्र त्याला बेंड येत नसतो. सो या ठिकाणी हा ब्लॅक मॅट फिनिश असलेला स्टँड तुम्ही कुठेही ठेवला ना तरी देखील मात्र तो क्लासी वाटत असतो. याचा वापर तुम्ही लिव्हिंग रूम असो किंवा एखाद्या कॉर्नरमध्ये बाल्कनीच्या त्या ठिकाणी देखील याला ठेवू शकतात.
अतिशय प्रीमियम डेकॉर असा लुक हा आपल्याला देत असतो. प्लस स्मॉल बाल्कनीमध्ये हा स्टँड लिटरली स्पेस सेवर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस बाल्कनी क्लिनिंग करायची असते किंवा वॉशिंग करायची असते त्यावेळेस देखील मात्र अगदी इझिली आपण या ठिकाणी बाल्कनी मात्र क्लीन करू शकतो. रोजच्या रोज तिची साफसफाई देखील होऊ शकते. सो अशा प्रकारे हा जो काही स्टँड आहे अतिशय परफेक्ट आणि वर्थ it आहे. मंडळी, या ठिकाणी जेही प्रोडक्ट मी तुम्हाला दाखविणार आहे त्या प्रोडक्टची जी काही प्राइस आहे ती साईडला मी टॅग करणार आहे. यानंतर माझं आवडतं सर्वात महत्त्वाचं म्हणजे seven tier plant stand for display लव्हरसाठी. So या ठिकाणी माझ्या आवडतीचं हे स्टँड आहे ज्यामुळे बाल्कनीला अगदी मिनी नर्सरीसारखा लुक येत असतो. सो हे मेटल स्टँड स्लिम दिसतं पण मात्र खूप स्ट्रॉंग आहे. हेवी पॉट्स असो, सिरॅमिक पॉट असो किंवा मातीच्या कुंड्या असो, यामध्ये आरामात ते होल्ड करत असतं. बाल्कनीमध्ये जर व्हर्टिकल गार्डनिंग करण्यासाठी हा स्टँड तर मात्र मस्ट have आहे. या, या स्टँडमुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्लोअर हा फ्री राहत असतो, त्याचप्रमाणे हाईट देखील वाढत असते आणि गार्डन देखील नीट दिसत असतं. सो मंडळी, हा प्रोडक्ट देखील मी टॅग करून देणार आहे. सो हे स्टँड देखील अतिशय बेस्ट आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इनडोअर प्लांट जे आहे ते मात्र खूप चांगल्या प्रकारे या स्टँडवर ग्रो करत असतात. ज्या ठिकाणी आपल्याला जागा कमी आहे सो हे स्टँड तुम्ही बाल्कनीच्या दरवाजाजवळ किंवा खिडकीजवळ देखील ठेवू शकतात. असंही इनडोअर प्लांट्सला मात्र ब्राईट सनलाईट लागत असतो पण तो देखील इनडायरेक्ट लागत असतो, त्यामुळे मी या ठिकाणी दरवाजाच्या साईडलाच हे स्टँड ठेवलेलं आहे. सो त्या ठिकाणी इनडोअर प्लांट्स व्यवस्थित प्रकारे सस्टेन करत असतात. यानंतर बाल्कनी गार्डनिंगमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच watering can. Balcony गार्डनमध्ये आपण रेग्युलर पाणी देत असताना काही प्रॉब्लेम्स येत असतात, जसे की कधीतरी जास्त पाणी झाडाला दिलं जातं किंवा कमी पाणी दिलं जात असतं आणि रूट्सवर डायरेक्ट जोरात पाणी पडल्याने देखील माती मात्र डिस्टर्ब होत असते. सो हा watering can नेहमी ही समस्या सोडवत असतो. कॅनने पाणी दिल्याने पाणी डायरेक्ट रूट्सकडे जातं पण मात्र झाड देखील डिस्टर्ब होत नाही. यानंतर याचा जो काही कंट्रोल फ्लो असतो म्हणजे किती पाणी टाकायचं यावर मात्र पूर्ण कंट्रोल आपला असतो. आणि ज्यावेळेस झाडांची तुम्हाला अंघोळ घालायची असते, शॉवर घालायचं असते, त्यावेळेस मात्र याच्या पुढची जी कॅप आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता. सो टू इन वन असं हे watering can देखील मस्ट have आहे. यानंतर सर्वात इम्पॉर्टंट म्हणजेच बॉटल drip irrigation kit. हे छोटंसं गॅजेट दिसायला सिंपल आहे पण काम मात्र खूप मोठं करत असतं. अनेक वेळा आपण घरात नसतो किंवा ऑफिस गोईंग जर तुम्ही असाल किंवा तुम्ही ट्रॅव्हल प्लॅन करत असाल किंवा तुम्ही ट्रॅव्हल प्लॅन असेल तर मात्र घरातील झाडांना नीट पाणी मिळत नसेल तर मात्र हा प्रॉब्लेम ही छोटीशी ड्रिप किट एका मिनिटात सॉल्व्ह करत असते. यामुळे झाडाला देखील स्लो कंटिन्युअस ड्रिप मिळत राहतं. रूट्सला परफेक्ट मॉइश्चर याने बॅलन्स मिळत असतो. कधी जास्त किंवा कधी कमी अशा प्रकारचं पाणी देखील झाडाला होत नाही. तुम्ही याचा वापर बाल्कनीमधील किंवा इंडोरमधील किचन गार्डनमध्ये सगळ्याकडे या ड्रीप इरिगेशन किटचा मात्र वापर करू शकता. सो मंडळी, या ठिकाणी मला हा दहाचा सेट मी परचेस केलेला आहे. सो एकाच वेळेस दहा झाडांचं टेन्शन मात्र माझं कमी राहणार आहे. फ्लो देखील आपल्या हातात असतो की तुम्ही किती म्हणजे स्लो याला तुम्ही ड्रिप करायचं किंवा फास्ट ड्रिप करायचं. सो मंडळी, नेक्स्ट प्लॅन माझाही ट्रॅव्हल प्लॅन असल्यास मी तेव्हा हे नक्की ट्राय करणार आहे आणि ते देखील तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. सो आता गावाला जायचं असेल तर आपण बिनधास्तपणे गावी जाऊ शकतो. आठ ते दहा दिवसपर्यंत मात्र आपल्या प्लॅन्टचं देखील मात्र आपल्याला टेन्शन राहणार नाही आणि प्लॅन्ट देखील अगदी व्यवस्थित राहणार आहे. सो मंडळी, अजूनही जर तुमच्याकडे ही ड्रीप इरिगेशन किट नसेल तर मात्र नक्की परचेस करून घ्या. दहाचा, पाचचा, चारचा असा वेगवेगळ्या सेटमध्ये ही येत असते. तुमच्याकडे ज्याप्रमाणे कुंड्या असतील, प्लांट असतील त्याप्रमाणे तुम्ही या किटचा वापर करू शकता. यानंतर मंडळी, अजून एक गोष्ट जी आहे गार्डन टूल किट. याशिवाय तर मात्र आपलं गार्डनिंग हे इनकम्प्लीटच आहे. सुरुवात करूया या फाईव्ह पीस गार्डनिंग टूल सेट पासून. यामध्ये अशा प्रकारचा फाईव्ह टूल किट सेट आलेलाच होता, त्यासोबतच एक प्रूनर आणि हँड ग्लोव्ज देखील आलेले होते. मंडळी, हे जे टूल्स आहे दिसायला छोटे दिसतात पण काम मात्र एकदम मोठं करत असतात. यामध्ये जे काही ट्रॉवेल आहे, कल्टिवेटर आहे, यांचे वेगवेगळी कामं आहेत. शिवाय यांच्याशिवाय आपलं जे काही गार्डनिंग आहे ते देखील मात्र इनकम्प्लीट आहे. चला तर मग सुरुवात करूया ट्रॉवेल पासून. मंडळी, यामध्ये जे काही ट्रॉवेल येत असतं, सो पॉटिंग मिक्सचर ऑलमोस्ट याशिवाय इम्पॉसिबल आहे. मात-, माती जी असते तिला नीट घेऊन पॉटमध्ये भरण्यापासून फर्टिलायझर मिक्स करायला हे एकच टूल मात्र पुरेसं असतं. यानंतर त्यामध्ये आहे जे कल्टिवेटर आहे, वीड किलर आहे, प्रूनर आहे, यांची कामं जी आहेत ना ती मात्र वेगवेगळी आहे. कल्टिवेटर देखील माती मात्र एअरेट करत असतं, म्हणजे रूट्सला ऑक्सिजन देखील त्याने मिळत असतो. त्याचप्रमाणे हेवी कॉम्पॅक्ट सॉइलमध्ये कॉम्पॅक्ट जर सॉइल किंवा माती झालेली असेल तर मात्र ते मोकळी करायचं काम देखील भरपूर महत्त्वाचं हे करत असतं. त्याचप्रमाणे वीड किलर म्हणजे माती हलकी करायला अगदी इसेन्शियल असं हे टूल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टाइम सेवर आहे. प्रूनर जर असलं तर मग मात्र त्याच्या शार्प ब्लेडमुळे कुठलीही कटिंग अगदी कट क्लीन होत असते. त्याचप्रमाणे आपले जे प्लांट्स आहेत ते देखील याने हेल्दी राहत असतात आणि हँड ग्लोव्ह शिवाय तर मात्र मजाच नाही. याने आपले हात प्रोटेक्ट होतात. शिवाय जे काही थ्रोन्स आहे, मड आहे, इन्फेक्शन आहे, फंगस सॉइल पासून देखील आपल्या हातांचा मात्र बचाव होत असतो.
बऱ्याच वेळेस घरच्या घरी कंपोस्ट तयार करत असतो, पॉटिंग सॉईल मिक्सचर तयार करत असतो, त्यावेळेस ते सगळं जे काही मिक्सचर असतं ते एकजीव करण्यासाठी मात्र ग्लोव्स तर इम्पॉर्टंट आहे. त्याने आपले हात देखील सेफ राहतात, नखांमध्ये देखील माती जाण्याचं टेन्शन नसतं. सो मात्र गार्डन टूल किट देखील मस्ट have आहे. प्रुनर तर नेहमी आपल्याला ज्यावेळेस झाडांची प्रुनिंग करायची असते, कटिंग करायची असते, त्यावेळेस मात्र अशा प्रकारे शार्प ब्लेड कामी पडत असतात. सो मंडळी, याचे एक ना अनेक असे फायदे आहेत. सो यांचा वापर आणि ह्या गोष्टी तर मात्र आपल्याकडे असायलाच हव्या. सो मंडळी, या गार्डन टूल किट सोबत माझ्याकडे या ठिकाणी स्प्रे बॉटल देखील आहे. स्प्रे बॉटल देखील मस्ट have आहे, कारण बऱ्याच वेळेस आपण लिक्विड जे काही फर्टिलायझर आहे किंवा लिक्विड सोल्युशनचा वापर करत असतो. सो त्या टायमिंगला झाडांना स्प्रे करण्यासाठी किंवा मिक्स करण्यासाठी मात्र स्प्रे बॉटल असणं गरजेचंच आहे. बऱ्याच वेळेस दिलेले लिक्विड सोल्युशन असे डायरेक्ट झाडांना किंवा मातीवर दिल्याने वाहून जात असतात. जर तुम्ही स्प्रे बॉटलचा वापर केला तर मात्र मुळांच्या शेवटच्या टोकापर्यंत मात्र ते फर्टिलायझर पोचत असतो. बऱ्याच वेळेस झाडाला कीड लागत असते. सो अशा टायमिंगला नीम ऑइल स्प्रे करायचा असतो. सो त्यावेळेससाठी देखील अशी स्प्रे बॉटल झाडा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये झाडांना मिस्ट करण्यासाठी तर मात्र अशा प्रकारची जी काही स्प्रे बॉटल आहे, watering can आहे, ह्या सर्व गोष्टी मात्र महत्त्वाच्या आहेत. सो मंडळी, हे सर्व प्रोडक्ट एकत्र वापरले की मात्र balcony he neat and clean दिसत असतात. शिवाय आपले प्लांट देखील हेल्दी राहत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याने आपला टाइम सेवर असतो, म्हणजे टाइम देखील कमी लागत असतो. जर तुम्ही गार्डनिंग सुरू करत असाल किंवा ऑलरेडी तुम्ही प्लांट लवर असाल तर मात्र हे इन्स्ट्रुमेंट तुमच्या कामाला डबल इझी करत असतात, शिवाय मजेदार देखील करत असतात. या सर्व प्रोडक्टच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, शिवाय कम्युनिटी पोस्टला देखील शेअर करणार आहे. मंडळी, आता मीशो आणि फ्लिपकार्टवर बऱ्याच ऑफर स्टार्ट झालेल्या आहे. सो तुम्ही नक्की त्या ठिकाणी हे प्रोडक्ट बाय करू शकता. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जर हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा. शिवाय तुमच्या प्लांट्स लवर फ्रेंडसोबत देखील मात्र व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि हो, अजूनही चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब बटन प्रेस करून त्याच ठिकाणी बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन गार्डनिंगचे व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी पाहता येतील. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या आणि भरभरून अशी शॉपिंग देखील करा. So take care and bye friend, happy gardening.